नमस्कार. ऐश्वर्याने मुद्दामून खोटी चाल खेळलेली असते. तिने कोर्टामध्ये पुरावा सादर केलेला असतो, त्यामुळे रणदिवे कुटुंब तोंडघशी आपटलेलं असतं. पण जानकीने मात्र ऐश्वर्याला चांगलाच इंगा दाखवलेला असतो. जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तू कितीही नाटकं कर, काही कर, तरीसुद्धा मी तुला जेलमध्ये पाठवल्याशिवाय गप्प राहणार नाही. ऐश्वर्या तुझे दिवस भरलेत एवढं मात्र नक्की. तेव्हा ऐश्वर्या बोलते, जानकी जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तुला माहिती नाही तू काय करतेस ते, पण जरा विचार कर. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी अगं कोणाला विचार करायला सांगतेस? या मुलीला? या मुलीला कधीच विचार करता येणारच नाही, ती कधीच विचार करू शकत नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ते सुद्धा खरंच आहे ऋषिकेश, पण काय करणार, शेवटी एकेकडून अपेक्षा तर असतेच ना, म्हणून विचारलं, बाकी काही नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी जाऊ देत, आता हा विषयच नको, मला तर या मुलीशी बोलायचंच नाहीये, एक नंबरची खोटारडी आहे खोटारडी, आणि आता तर मी तिला सोडणारच नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सगळेजण घरी आलेले असतात, त्या वेळेला सगळ्यांचा चेहरा पडलेला असतो. तो बघून आजी बोलते, वा जानकी केस हरलीस वाटतं. तेव्हा ऋषिकेश बोलतो, आजी पुरे, तुला कसं माहिती ग आम्ही केस हरलोय म्हणून? आजी तू असं कसं काय वागू शकतेस? खरंच मला तुझी कमाल वाटते आजी, खरंच कमाल वाटते. तेव्हा लगेच आजी बोलते, अरे तुमच्या चेहऱ्यांकडे बघून वाटतंय म्हणून म्हटलं, तुम्ही असा विचारच का करताय? प्लीज तुम्ही असा विचार करू नका. तेव्हा ऋषिकेश बोलतो, आजी तुझा स्वभाव कसा आहे ना मी चांगलंच ओळखून आहे, पण मला तुझ्या स्वभावाबद्दल काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले की तू एक नंबरची खोटारडी आहेस, खोटारडी, आणि तुझ्यासारख्या बाईवरती तर माझा विश्वासच नाहीये. तेव्हा मात्र आजी खूपच चिडचिड करत असते, तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला सुमित्रा बोलते, आई आता मला सुद्धा तुझा राग आलाय, आई तूच त्या ऐश्वर्याला तो व्हिडिओ दिला असशील ना? तेव्हा लगेच आजी बोलते, सुमित्रा मला माहिती आहे मी खूपच कारस्थानी बाई आहे, पण सुमित्रा असं वागायची गरज नाही, मी माझ्या कुटुंबाला त्रास होईल असं काही वागणारच नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, पण तुमच्या कुटुंबात आम्ही येत नाही ना आजी. तेव्हा सुमित्रा लगेच बोलते, जानकी अगं असं का बोलतेस? त्यावेळेला जानकी बोलते, जे खरं आहे तेच बोलते मी.
प्लीज या सर्व गोष्टींचा जरा नीट विचार करा आणि मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय. हे बघा, तुम्ही जरा सगळ्यांनी शांत बसा. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी चल, अगं नको त्या माणसांशी वाद घालू नकोस, कारण ती सुधारण्यातली नाही आहे. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, मला आता अजिबात विषय ताणायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की ऋषिकेश इकडे जानकीला म्हणत असतो, जानकी मला कळतंय तुला किती त्रास होतोय ते, पण जानकी तू काळजी करू नकोस, त्या ऐश्वर्याला तर मी धडा शिकवणारच, तिला तिची लायकी मी दाखवणारच, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा जानकी बोलते, खरं सांगू का, मला या विषयावर वाद घालायचाच नाही आहे, हा विषय मला ताणायचाच नाही आहे, प्लीज प्लीज जरा विचार करा. तेव्हा मात्र सौमित्र मोठ्याने बोलतो, मला कळतंय जानकी वहिनी तुला किती त्रास होतोय ते, पण जानकी वहिनी तो पुरावा तिला मिळाला कुठून? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अरे असं काय करतोयस, आपल्याच आजीने दिला असेल. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही आजी असं करणार नाहीत याची मला खात्री आहे, कारण त्यांचा तुमच्यावरती नसला तरी सारंग भाऊजींवरती मात्र खूप जीव आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी अजूनसुद्धा तुझा त्या मुलीवरती विश्वास आहे? जानकी अगं विचार कर ना, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच जानकी बोलते, काहीही चुकीचं वागत नाहीये मी, मला माहिती आहे त्यांनी हे सर्व केलं नाही, मला नक्कीच वाटतं की त्या मास्कमॅनचं हे काम आहे, ऐश्वर्या त्याला मिळालेली आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या जर का त्याला मिळाले तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा लगेच जानकी बोलते, तेच तर तुम्हाला समजवतेय मी, आपण आता शांत बसायचं नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवूया. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ठीक आहे जानकी, पुन्हा एकदा जोमाने सुरुवात करूया आणि ऐश्वर्याला आपल्या आयुष्यातून कायमचं हद्दपार करूया. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश तुमची जर का साथ असेल तर मी काहीही करू शकते. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी मी कायम तुझ्या सोबतच आहे आणि काळजी करायची तर गरजच नाहीये, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही नीट होईल. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो सगळं नीट व्हावंच लागेल. इकडे ऐश्वर्या खूपच खुश असते. त्यावेळेला ऐश्वर्याची ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या ह्या भ्रमात राहू नकोस की जानकी तुला जेलमध्ये पाठवणार नाही ऐश्वर्या, कारण सत्याचाच विजय कायम होतो. आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतं की माझ्या मुलीला मात्र त्याच्याशी काही एक देणं घेणं नाही.
तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, आई बस झाला, अति होतंय तुझं. प्रत्येक वेळेला येता जाता तू मला टोमणे मारते, जरा तरी माझ्या मनाचा विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्याची आई बोलते, तुझ्या मनाचा विचार काय करू मी ऐश्वर्या, स्वतःच विचार कर, कारण मला तुझा त्रास व्हायला लागलाय. ऐश्वर्या, तुझं वागणं योग्य नाही आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तुम्हाला माझं वागणं योग्य वाटत नाही ना, नको वाटू दे, मला काही फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी चुकीचं वागलेले नाही आणि माझ्या या गोष्टींवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, नाहीतर सगळं काही संपल्यात जमा आहे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आता आपण सुद्धा गेम करायचा त्या ऐश्वर्याचा, तिला धक्का द्यायचा म्हणजे द्यायचा. तेव्हा लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जानकी तू नको काळजी करूस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थित होईल जानकी. तेव्हा जानकी बोलते, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही आहे. तेव्हा सौमित्र बोलतो, कठीण सुद्धा नाही आहे जानकी वहिनी, आपण तिला चांगलाच धडा शिकवू, तिची चांगलीच वाट लावू, त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. पण आता मात्र सगळं काही संपल्यातच जमाय आणि आता मी पुन्हा तिची वाट लावणार. तेव्हा सुमित्रा बोलते, ऐश्वर्याची वाट लावायला मी सुद्धा तयार आहे जानकी, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याच्या विचाराने खूपच त्रस्त झालेली असते. तर इकडे ऐश्वर्या खूपच खुश असते, पण तिच्या आईला मात्र खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आता जिंकलेली बघायला आवडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.